रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. सांगू किती यशोदेला तुझी चुगली, सांगू किती यशोदेला तुझी चुगली. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला. ढोल ताशे आणि हा मृदुंग वाजला, ढोल ताशे आणि हा मृदुंग वाजला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बाल सखे पेंद्यासवे नाचू लागले. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बाल सखे पेंद्यासवे नाचू लागले. नंदा घरी आनंदी आनंद जाहला, नंदा घरी आनंदी आनंद जाहला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळूनिया झाला श्याम रंग रे. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळूनिया झाला श्याम रंग रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. हा रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला गोकुळात हा सखी कृष्ण दंगला.